स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर. राज्य निवडणूक आयोगाने सुप्रीम कोर्टात मागितली मुदतवाढ. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुन्हा एकदा लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. या निवडणुका पुढे ढकलण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाने सुप्रीम कोर्टात अर्ज दाखल केला आहे. या अर्जामध्ये जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ देण्याची विनंती करण्यात आली आहे. यापूर्वी सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला चार आठवड्यांच्या आत निवडणुका जाहीर करण्याचे निर्देश दिले होते. याआधी सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर निवडणूक आयोगाने निवडणुकीच्या दृष्टीने तयारी सुरू केली होती. अनेक महापालिकांमध्ये प्रभाग रचना जारी करण्यात आली होती, तर जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांसाठी आरक्षण सोडतही काढण्यात आली होती. मात्र याचिकाकर्त्यांचे वकील देवदत्त पालोदकर यांच्या मते प्रभाग रचना आणि आरक्षणासंदर्भात मुंबई व नागपूर खंडपीठात याचिका दाखल झाल्यामुळेच निवडणूक आयोगानेही मुदतवाढ मागितली आहे. जर कोर्टाने निवडणूक आयोगाचा अर्ज स्वीकारला तर निवडणुका लांबणीवर पडतील. मात्र जर कोर्टाने हा अर्ज फेटाळला तर निवडणूक आयोगाला पूर्वीच्या आदेशानुसार चार आठवड्यांच्या आत निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करावा लागेल.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.